राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केली. पंधरा जुलैपर्यंत या योजनेसाठी अर्ज करायचे असल्याने दाखले मिळवण्यासाठी बहिणींची धडपड सुरू झाली आहे. मात्र सेतू केंद्रामध्ये सर्व्हरच ठप्प झाल्याने नोंदीच अडचणीत आल्या आहे. त्यामुळे बहिणींना मोठा मनस्ताप होत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. तसेच जन्म दाखला, जन्मस्थळ याची अट शिथिल करावी अशी ही मागणी यावेळी करण्यात आली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना निवडणुकीच्या तोंडावर जाहीर झाली. पंधरा जुलैपर्यंत या योजनेत लाभार्थ्यांचे अर्ज स्वीकारले जाणार आहे. तर दुसरीकडे योजनेतील लाभार्थ्यांना वयाची अट आहे. वय सिद्ध करण्यासाठी जन्म दाखला जोडावा लागणार आहे. हे सर्व्हर दिल्लीतूनच बंद पडलेले आहे. यामुळे योजनेची अंमलबजावणी अडचणीत आलेली आहे. दरम्यान सोमवारी दिवसभर अर्ज दाखल करण्यासाठी महिलांच्या रांगा लागलेल्या दिसून आल्या. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे अनेकांना मनस्ताप सोसावा लागलाय. संपूर्ण देशभरात जन्म मृत्यू दाखल्याचे सर्व्हर एकवीस जून पासून बंद पडले आहे. या जन्म दाखल्यासाठी नवे ॲप उपलब्ध होणार आहे. त्याची प्रक्रिया वरिष्ठ पातळीवरून सुरू आहे. मात्र ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत कुठलेही हस्तलिखित जन्म दाखले न देण्याच्या सूचना वरिष्ठ पातळीवरून आल्या आहेत. यामुळे जन्मदाखल्यासाठी जन्ममृत्यू नोंदणी कार्यालयाकडून गत दहा दिवसांपासून एकही जन्म दाखला निघालेला नाही. दुसरीकडे राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी योजना जाहीर केली. त्यासाठी पंधरा दिवसाचाच अवधी दिला आहे. अशा स्थितीत जन्मदाखल्याचे सर्व्हर गत दहा दिवसांपासून बंद पडले आहे. त्यामुळे योजनेत लाभार्थ्यांना सहभागी होता येणार नाही. यातूनच लाभार्थ्यांच्या अडचणी सुद्धा वाढल्या आहेत.
दाखल्याची अडचण चालली तर ती आम्हाला जन्माचा दाखला मिळू शकत नाही, त्याच्यामुळे हे आदिवास वगैरे कॅन्सल करायला पाहिजे.
किती वेळापासून तुम्ही इथे उभे आहे?
मी आता अकरा वाजतापासून आहे, अकरा वाजतापासून. आणि काल नऊ वाजेपर्यंत होती, काल रात्री नऊ वाजेपर्यंत होती इन्कम काढायला.
आम्ही तर कालपासून मागत आहे आणि अधिवाससाठी आम्हाला जन्मदाखला कंपल्सरी केलेला आहे. तर अधिवाससाठी आमच्याकडे जन्मदाखला नाही आहे. वय पन्नास वर्ष होऊन गेली, आई वडील पण मरण पावले, त्यांचं पण म्हणत आहे का बा तुम्ही काहीतरी प्रूफ आणा, शाळेची टी सी आणा, पण ते पण आमच्याकडे नाही आहे. आणि उत्पन्नाचा दाखला आम्ही काढत आहोत, पण ते तलाठीकडे बी खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला थांबा लागत आहे. इथं पण खूप गर्दी चालू आहे.
आणि उत्पन्नाचा दाखल्याला आठ दिवस लागते म्हणतात, आठ दिवस लागते म्हणतात,
उत्पन्नाच्या दाखल्याला आठ दिवस लागते आणि पंधरा दिवस तारखेपर्यंतच आम्हाला फॉर्म भरायचा आहे म्हणून सांगितलं आहे.
ताबडतोब मिळायला पाहिजे म्हणून.
आणि ते म्हणत आहे का आता साईट ओपन नाही झालेली आहे.
अ, काय आणखी काय अडचणी येतात?
आणखी तर काहीच नाही. बोला ना.
आणखी काही नाही.
आता हे नाही इथं ह्या लाईनमध्ये उभा आहो आणि आता याच्या समोर बी आता किती टाइम लागते, काय लागते आता उत्पन्नाच्या दाखल्याचा. आता उत्पन्नाचा दाखला दिल्याच्या नंतर आता तिकडून आला का बा जन्माचा दाखला पाहिजे. आता टी सी आमच्या सोबत आहे, पण आता जन्माचा दाखला कुठं शोधावा आम्ही? आता त्याच्यासाठी किती टाइम लागा? आठ दिवस लागते, पंधरा दिवस लागते, महिना लागते. त्याच्यासाठी आम्ही काय काय करावं?
जुलैपासून
अं, माझी लाडकी ब लाडकी लाडकी बहिणाची जी योजना चालू झाली आहे आणि यांच्यासाठी लागणार डॉक्युमेंट त्यांनी असे दिले आहे की त्यांना उत्पन्न दाखला अधिवास प्रमाणपत्र कंपल्सरी केलं आहे. अधिवाससाठी त्यांचा जन्म दाखला पाहिजे ही अट आहे, पण बऱ्याच महिलांपाशी जन्माचा दाखला आहे नाही, त्याची नोंद नाही, त्यांना अडचणी चालल्या आहे. दुसरी गोष्ट, साईट एकच असल्यामुळे महाऑनलाईनची या साईटवर सगळे डॉक्युमेंट अपलोड करणं चालू आहे आणि अपलोड करताना सर्व डाऊन होतो आपापच. आणि त्याच्यानंतर बी जे आपण ऑनलाईन करतो लाडकी बहीण योजनेची, ते साईट अजून चालू झाली नाही. फक्त उत्पन्न आणि आदिवास हेच ऑनलाईन साईट चालू आहे, अदर साईट कोणतीही चालू झाली नाही अद्यापी. आणि कालावधी फक्त पंधरा दिवस आहे यांचावाला, दोन दिवस होऊन गेले आहे. त्यामुळे महिलांची इथं प्रचंड गर्दी वाढत आहे, प्रचंड तणाव वाढत आहे आणि प्रचंड सर्व प्रॉब्लेम येत आहे. अशा अनेक अडचणी इथं होत आहे. काय नाव आहे? निलेश बेलोकर, सेतू चालक, यवतमाळ.